संघटन पर्व अंतर्गत भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे व कार्याध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या आदेशानुसार तसेच माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज विधानसभा मतदारसंघातील 4 मंडलांच्या अध्यक्षपदाची निवडणूक रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात एकमताने व खेळीमेळीत संपन्न झाली. यावेळी मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष श्री चैतन्य विलास भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्ष सौ अनिता अनिल हारगे, मिरज ग्रामीण दक्षिण श्री अभिजित गौराजे, मिरज ग्रामीण उत्तर श्री मयूर विजय नाईकवाडे यांची 4 मंडल अध्यक्षपदावर निवड झाल्याबद्दल जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, युवा नेते सुशांत दादा खाडे, विधानसभा निवडणूक प्रमुख काकासो धामणे, जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, ग्रामीण जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून माजी नगरसेविका सौ भारतीताई दिगडे, जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, बाबासाहेब आळतेकर, विशाल पवार यांनी काम पाहिलं. निवडीनंतर सर्व नूतन मंडल अध्यक्षांचा जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग व युवा नेते सुशांत दादा खाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. मिरज विधानसभा मतदारसंघातील 921 सक्रिय सदस्य नोंदणी लक्ष्य असताना 927 सक्रिय सदस्य नोंदणी करून मिरज विधानसभा मतदारसंघाने पश्चिम महाराष्ट्रात अव्वल स्थान प्राप्त केले आहे. यावेळी सक्रिय सदस्यता नोंदणी प्रमुख व जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Maharashtra प्रदेश भारतीय जनता पार्टीतर्फे आज 20 एप्रिल रोजी संघटनात्मक निवडणुका पार पडत आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम मंडल निवडणुकामध्ये मिरजेच्या आज निवडी झालेल्या आहेत आणि त्यामध्ये मिरज पूर्वसाठी चैतन्य भोकरे, मिरज पश्चिमसाठी अनिता हरगे आणि ग्रामीणसाठी मयूर नायकवडे आणि अभिजित गौराजे अशा चौघांच्या निवड झालेल्या आहेत आणि या एकमतानं निवड झालेल्या आहेत. या सर्वांचं अभिनंदन. आपले आदरणीय पालकमंत्री माजी सुरेशभाऊ खाडे आणि सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या सर्व आशीर्वादाने ह्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद.